नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चौतीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर आज आपला शिवणक्लासचा सातवा दिवस आहे. तर या इथे मी सर्व मापे लिहून दिलेली आहेत. या इथे तुम्ही पाहू शकता, उंची आहे तेरा, छाती आहे चौतीस. तर उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. चौदा इंचावरती आपण मार्जिन टाकणार आहे आणि पुढील भाग आपण साडे चौदा इंचावरती कट करणार आहे, कारण आपण दीड इंच पुढील भागासाठी घेतो. छाती आहे चौतीस, त्याचा चौथा भाग होतो साडेआठ, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करून दहा इंचावरती आपल्याला ब्लाऊजची घडी टाकायची आहे. कंबर आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग सात, तर त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर साडेनऊ होतात, साडेनऊवरती आपण कमरेचं माप टाकायचं आहे. पुढील आणि मागील गळ्यामध्ये आपण फक्त अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बाहीमध्ये एक इंच प्लस करून सहा इंचावरती बाही घ्यायची आहे. शोल्डर घेणार आहे आपण सव्वा पाच आणि मुंडा घेणार आहे साडेपाच इंच. तर या सर्व मापानुसार आपण आज ब्लाऊज कटिंग पाहूया. तर या इथे मी या मापानुसार ब्लाऊज कट करण्यासाठी पेपर घेतलेला आहे आणि पेपर हा आपला डबल आहे. तर या इथे मी ब्लाऊजच्या उंचीनुसार आधीच पेपर कट करून घेतलेला आहे. साडे चौदा इंचावरती मी पेपर घेतलेला आहे. तर अर्धा इंच आपण पाठीमागील भागामधून नंतर कट करून काढत असतो नेहमी. आता या इथे पहा, छातीची घडी आहे साडेआठ, तर त्यामध्ये आपण दीड इंच मिक्स करून दहा इंचावरती आपण छातीची घडी टाकणार आहे. तर या इथे मी दहा इंचावरती आधी मार्किंग करून घेऊन एक लाईन आखून घेणार आहे आणि पूर्ण आपला असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर या इथे एक सरळ रेष मारून घेऊया. शोल्डरचं मार्किंग करून घेऊया. शोल्डर आपण या इथे सव्वा पाच इंच घ्यायचं आहे. जास्त ब्रॉड नेक असेल तर तुम्ही या इथे पाच इंच शोल्डर घेऊ शकता. आता सरळ टेप तसाच खाली आणायचा आणि सव्वा पाच इंचावरती मार्किंग करायचं आणि मुंड्याचं मार्किंग साडेपाच इंच करून घ्यायचं आहे. या इथे साडेपाच इंचावरती मार्किंग केलं आणि पुढेही एकदा साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि या इथे एक लाईन आखून घ्यायची आहे. आता या इथे जो मी पॉईंट दिलेला आहे तो मुंड्याला फक्त आकार देण्यासाठी आहे. त्याआधी आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे साडेआठ इंचावरती आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आता ही तिरकी लाईन आखून घेतली. आता या इथे ही अर्धा इंच पुढे मार्क करायचं आणि तिरकी लाईन आखून घ्यायची. हे मी नेहमी सांगत असते मुंड्याला आकार कसे द्यायचे ते. तर या इथे पहा, आतल्या रेषेवरून जो आकार देणार आहे तो पुढील मुंड्याचा असणार आहे आणि जी तिरकी रेषा आहे तिथून आपला पाठीमागील मुंड्याचा आकार असणार आहे. तर मुंड्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी या इथे आपण मुंड्याचा जी मुंडा उंची आहे त्याचा मध्य करून मग आकार द्यायचे आहेत.
आणि जी खाली तिरकी लाई लाईन वाढलेली आहे त्याच्यावरती आणून जोडायची आहेत. तर अशा पद्धतीने मी मुंड्याला आकार देऊन घेतले. तर कमरेचं मार्किंग करायचं राहिलेलं आहे ते करून घेऊया. आधी सात इंच कमरेचं मार्किंग करून घ्यायचं, कमरेचा चौथा भाग आहे तो. आता या इथे एक इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर सरळ सरळ तुम्ही अर्धा इंच कमी करून मार्किंग टाकलं तरी चालेल. आता या रेषा जोडून घेऊया ज्या शिलाई मार्जिनच्या आहेत त्या. आता या इथे पहा अर्धा इंच मी घेतलेला आहे, साडेपाच मुंडा आणि इथे अर्धा इंच तिरकी लाईन ओढून घेतली आणि एक इंचावरती मुंड्याचे आकार देऊन घेतलेले आहेत. आता गळा रुंदीचं मार्किंग करूया सव्वा दोन इंच. तुम्हाला हवं असेल तर या इथे तुम्ही दोन इंचही गळा रुंदी घेऊ शकता. पुढचा गळा आहे सहा, तर अर्धा इंच मिक्स करून आपण साडेसहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. या इथे ब्रॉडनेस तुमच्या आवडीनुसार ठेवा, अडीच ते पावणे तीन इंचापर्यंत ठेवला तरी चालतो, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचा नाही. आणि या इथे बॉक्स करून घेऊन मी गळ्याला आकार देऊन घेत आहे. अशा पद्धतीने मी आकार देऊन घेतला. आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. अडीच अडीच इंचावरती क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक सरळ लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपला क्रॉसपट्टीला आकार व्यवस्थित देता येतो. आता याच्यावरती आपल्याला पाऊण इंच किंवा एक इंच असं अंतर घ्यायचं आकार देण्यासाठी आणि क्रॉसपट्टीला छान असा आकार देऊन घ्यायचा. गळ्याजवळ एक इंच घेतलं वरती, आपली कटोरी पाच आहे तर पाचचं मार्किंग करायचं. या इथेही पाच इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि असंच कटोरीला आकार दिला तरी चालतो, पण तुम्हाला जर पुढच्या मुंड्याचा आकार आहे तिथून माप अंतर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता या इथे आपण ही कटोरी जोडून घेऊया. आता जो आपण गळ्याजवळ पॉईंट दिलेला आहे तिथं नेऊन जोडायचा आहे आणि या इथे कटोरीला आकार किती छान आलेला आहे हे तुम्ही या इथे पाहू शकता. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर गळा आपण साडेसहा आणि गळ्याजवळ एक इंच घेतलेला आहे ते मी या इथे मार्क करून घेतलं. आता हे दोन्ही आपले भाग सेपरेट निघणार आहेत, त्यामुळे पाठीमागील मुंड्याचा जो आकार आहे तिथूनच आपल्याला नेहमी पेपर कट करायचा आहे. आता या इथे दोन्ही पार्ट आपण वेगवेगळे करून घ्यायचे आणि उंचीतून आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचं आहे करायचं आहे.
सर्वात पहिल्यांदा उंचीतून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं हे पहिल्यांदा करायचं आहे. या इथे गळा रुंदी सव्वा दोन इंच घ्यायची आणि जो गळा असेल त्याचा माप टाकायचं आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचे. या इथे पहा असा बॉक्स करून घ्यायचा आणि गळ्याला आपण गोल आकार देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं पाठीमागील भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर पुढील भागासाठी पहा, कट करताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला पुढील मुंड्याचा आकार कट करायचा असतो. हे विसरलं नाही पाहिजे, नाहीतर ब्लाऊज बिघडतो. मग क्रॉस पट्टी कट करायची. अगदी सावकाश असं या इथे आपल्याला कटिंग करायचं आहे. गळा कट करून घेऊन मग आपण कटोरी जी मूळ कटोरी आहे ती साईडला काढून घ्यायची आहे. आपण नेहमी पेपर कटिंग करत असतो, त्यामध्ये आपल्याला कोणतेही पार्ट वाढवायची गरज नाही. ब्लाऊज ब्लाऊज पीसवरती आपण एक्स्ट्रा मार्जिन आधीच घेतलेलं असतं. आता या इथे ही मूळ कटोरी आहे तर ती वाढवून घेऊया. तर या इथे पहा, मी दुसरा पेपर घेतला आणि त्यावरती ही कटोरी ठेवून या इथे आहे अशी ड्रॉ करून घेतली. आता ही आपल्याला दोन्ही बाजूने वाढवायची आहे. तर दीड दीड इंचाने मी कटोरी वाढवते. या साईडला दीड इंच आणि इकडच्या साईडलाही दीड इंच अशी कटोरी वाढवायची. या इथे मी नेहमी तुम्हाला सांगत असते अर्धा इंच आणि हुकलूक पट्टी असते तिथे पाव इंच वाढवायचं आहे. तुम्हाला टेपने मोजून जर हे अंतर टाकायचं असेल तर तुम्ही ते टाकू शकता. या इथे पहा, आपण याचा मध्य करायचा कटोरीचा आणि खालीही दीड इंच घ्यायचा आहे. आता या इथे पहा, जो आपण पॉईंट घेतलेला आहे तो बरोबर आपल्या गळ्याच्या जिथे आलेला आहे सेंटरला बरोबर, म्हणजे म्हणजे आपला कटोरीचा टक्स तिरका होत नाही. तर एकदम परफेक्ट असं आपलं कटोरीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि आता आपण हे कट करून घेऊया. या इथे कटोरी ड्राफ्टिंग करताना आपल्याला आकार जास्त पसरट द्यायचे नाहीत.
तर या इथे असा मध्य करून आपल्याला टक्स काढायचा आहे. या इथे आपण दीड आणि पावणे तीन इंचावरती टक्स घ्यायचा आहे. दीड इंच रुंदी आणि उंची पावणे तीन इंच घ्यायची. या इथे पहा, असा टक्स दुमडला की कटोरीला पफ किती छान येतो हे तुम्ही स्वतः या इथे पाहू शकता. अशा प्रकारे आपली कटोरी तयार झाली. तर आता आपण बाहीचं कटिंग करूया. बाही आहे पाच इंच, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून सहा इंचावरती आपण बाहीची उंची घ्यायची आहे. तर त्याआधी आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची असते. तर छातीचा चौथा भाग सरळ सरळ करायचा आणि बाहीची रुंदी घ्यायची. आता उंचीचं मार्किंग करून घेऊया. सहा इंचावरती मी रुंदी उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथून आपल्याला तीन इंच खाली उतरायचं आहे आणि इथेही एक सरळ लाईन आखून घेऊया. बाही कटिंग मी तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये दाखवत असते. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन, इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच आणि पूर्ण रुंदीचा या इथे मध्य करायचा आहे. या इथे तीन भाग करायचे आणि बाह्याला आकार देऊन घेऊया. तर किती छान असा आपला या इथे पानाचा आकार आलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. दंडघेर आहे साडेपाच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचंही ड्राफ्टिंग तयार आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. उंची सहा, या इथे तीन भाग केलेले आहेत, दीड इंच आणि या इथे साडेआठ इंच आपण टोटल रुंदी घेतलेली आहे. तर आता आपण कट करून घेऊया. या इथे तुम्ही बाहीच्या आकाराचं जर प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला सहज हलक्या हाताने आकार देता येतील. आता हा जो पुढचा भाग आहे पानाचा तो कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं सर्वच कटिंग झालेलं आहे चौतीस साईजचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.